नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण मोजक्या साहित्यामध्ये आणि कमी तुपामध्ये बेसनाचे लाडू तयार करणार आहोत. अगदी छान लाडू तयार होतात. यामध्ये मी तुम्हाला वजनी आणि वाटीचे दोन्हीही प्रमाण सांगितलेले आहेत. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी 4 चमचेच हे तूप, पळी चमचे जे असतात ना ते वापरलेलं आहे, तरी पण हे लाडू पाहू शकता तुम्ही अगदी छान झालेले आहेत. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. आता आपण बेसनाचे लाडू तयार करायला सुरुवात करूया.
बेसन लाडू बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी बेसन घेतलेलं आहे. सुरुवातीला तुम्हाला मी वाटीचं प्रमाण सांगते आणि नंतर वजनी. 2 वाटी बेसन आहे, याच वाटीनं अर्धी वाटी हे साजूक तूप आहे गरम करून घेतलेलं, वेलची पावडर, मिक्स ड्रायफ्रूट्स, काजू, पिस्ता आणि बदाम, आणि याच वाटीनं ही पाऊण वाटी साखर आहे. हे झालं वाटीचं प्रमाण. वाटीचं प्रमाण आपण बघितले, आता वजनी प्रमाण पाहूया. 250 ग्रॅम चणा डाळीचं पीठ घेतले, म्हणजे हे पाव किलो पीठ आहे. आणि हे पीठ म्हणजे असं थोडंसं वेगळं काही असं नाही आहे, रेग्युलर जे आपलं चणा डाळीचं पीठ असतंय तेच घेतलेलं आहे. 100 ग्रॅम तूप आहे, 225 ग्रॅम पिठी साखर आहे आणि ड्रायफ्रूट्स आहेत आवश्यकतेनुसार आणि वेलची पावडर. आता बेसन पीठ आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, त्यासाठी मी इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. मी सुरुवातीला डायरेक्ट तूप टाकत नाही आहे, थोडंसं कोरडंच बेसन भाजून घ्यायचं, म्हणजे बेसन पीठ हे पटकन भाजले जातं, नाही तर खूप वेळ बेसन पीठ भाजायला लागतो. त्यामुळे मी जर तुमची मोठी कढई नसेल, छोटी कढई असेल तर तुम्ही 2 बॅचमध्ये हे पीठ भाजून घ्यायचं आहे. एक 5 ते 10 मिनिट कोरडंच पीठ हे आपण भाजून घेऊया. या पद्धतीनं केल्यामुळं काय होतं, पीठ व्यवस्थित आधी भाजलं जातं आणि नंतर आपल्याला तूप टाकल्यानंतर हात गळून येत नाही. तूप टाकल्यावर हे पीठ हात भाजायला थोडंसं जड जातं, त्यामुळे थोडंसं कोरडंच आपण असं भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ भाजताना कोरडं जरी भाजत असलात तरी अगदी गॅस मात्र कमीच ठेवा, कढई एकदा गरम झाल्यानंतर. आणि तूप टाकून जरी भाजत असलात तरी पण गॅस कमीच ठेवा, नाहीतर काय होतं मोठ्या गॅसवरती भाजताना पीठ करपल्या जातं आणि पीठ व्यवस्थित हे भाजल्या जात नाही. 5 ते 10 मिनिट झालेत, बेसन पीठ आपण कोरडं भाजतोय. आपण जे 100 ग्रॅम तूप घेतलेलं आहे ते एकदम न टाकता थोडं थोडं तूप टाकायचं आहे यामध्ये. कधी कधी काय होतं, डाळीला काही काही डाळीला तूप जास्त लागतं किंवा मग काही डाळींना तूप कमी लागतं, त्यामुळे थोडं थोडं करतच हे तूप वापरायचं आहे. सध्या आपण 100 ग्रॅमच घेतले, लागलं तर पण आपण पुन्हा एक्स्ट्राचं तूप घेऊ शकतो किंवा मग यामध्ये कमी पण करू शकतो. आता हे तूप थोडं थोडं टाकत व्यवस्थित आपण भाजून घेऊया. गॅस मात्र पूर्ण कमीच ठेवा. बेसन पीठ भाजताना शक्यतो मोठी कढई घ्या आणि जाड कढई घ्या बुडाला, म्हणजे व्यवस्थित आपली ही भाजल्या जातं आणि करपल्या जात नाही. जितकी तुम्ही छोटी कढई वगैरे वापरताल ना तितका हात दुखायला लागतो, त्यामुळे मोठ्या भांड्यामध्ये जर केलं तर बेसन पीठ हलवायला सोपं जातं आणि आपला हात गळून येत नाही. सुरुवातीला यामध्ये तूप टाकल्यानंतर याच्या जरी गाठी दिसत असल्या तरी पूर्ण व्यवस्थित भाजत आल्यानंतर हे पूर्णपणे छान एकजीव पीठ हे तयार होतं. आता पुन्हा आपण थोडंसं यामध्ये तूप घालून घ्यायचं.
आणि पुन्हा हे भाजायचं. गॅस मात्र आपला अगदी लो आहे, मोठा गॅस नाही आहे अजिबात. साधारण आपण हा जो चमचा आहे यांनी 4 ते 5 चमचेच तूप यामध्ये टाकले. एखादा चमचा तूप आपला अजूनही शिल्लक आहे. आता सध्या तर आपण वापरणार नाही, कारण बेसन व्यवस्थित भाजत आलं ना तर हे ऑलरेडीच तूप सोडतं. जर नाही सोडलं हे पिठाने तर मग आपण तूप वापरायचं आहे. आणि आपण आधी कोरडं बेसन भाजून घेतल्यामुळं थोडासा वेळ कमी लागतो बेसन भाजायला, कारण तूप टाकल्यानंतर बरंचसं जड जातं बेसन भाजताना. बेसन पीठ आपलं हे भाजत आलंय, छान कलर पण चेंज झालाय. फार जास्तही भाजायचं नाही, नाही तर मग लाडूचा कलर बदलला जातो. एक 10 ते 15 मिनिट लागले आपल्याला हे बेसन पीठ भाजण्यासाठी, तरीही आपण थोडंसं कोरडं पीठ भाजल्यामुळे बरंचसं लवकर पीठ हे भाजून झालंय. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ गरम कढईतच हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आपण जे तूप वापरलं होतं त्यातलं 1 चमचा तूप तसंच शिल्लक राहिलंय. एवढ्याच तुपामध्ये आपलं हे व्यवस्थित आपले लाडू बांधले जातात. जास्त जर तूप झालं तर पुन्हा हे पातळ होतं मिश्रण जास्त. या पद्धतीनंच हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. बेसन पीठ भाजत आल्यानंतर हलकं जातं, हीच तिची खूण आहे की बेसन पीठ आपलं व्यवस्थित भाजलेलं आहे आणि एक छान असा वास येतो. आता हे गरम कढईमध्ये 1-2 मिनिट मी असंच भाजून घेणार आहे. कढई आपण खाली काढून घेतली, यामध्ये वेलची पावडर टाकून घ्या आणि हे ड्रायफ्रूट्स गरम असताना ड्रायफ्रूट्स टाका, म्हणजे त्या पिठासोबत व्यवस्थित छान भाजले जातात. आणि कढईतच मी हे पीठ असंच थंड करून घेणार आहे, किंवा तुम्ही एका भांड्यामध्ये काढायचं असेल तर त्यात पण तुम्ही काढू शकता. हे छान मिक्स झाले ड्रायफ्रूट्स आणि वेलची. हे पीठ जे आहे भाजलेलं व्यवस्थित कोमट आहे, आपली कढई पण कोमट आहे आणि पीठ पण कोमट आहे. असं असतानाच यामध्ये आपल्याला ही घेतलेली आपली पिठी साखर टाकायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त पण करू शकता. साखर व्यवस्थित मिक्सरनं काढल्यानंतर चाळून घेतलेली आहे, म्हणजे ही दाताखाली कचकच लागत नाही लाडूमध्ये टाकल्यानंतर. पूर्ण साखर टाकून घ्यायची आणि व्यवस्थित हे पीठ आणि साखर मिक्स करून घ्यायचं. मी थोडंसं हातानेच मिक्स करते आता. व्यवस्थित हे थंड आहे, आपल्याला पोळत नाही इतपत हे थंड आहे. फार गरम असतानाही साखर नाही घालायची, नाही तर याचा पाक तयार होतो आणि लाडू असे पगळल्यासारखे होतात आणि व्यवस्थित बांधल्या जात नाहीत. त्यामुळे पीठ छान थंड कोमट असताना टाकायचे, एकदम गार पण नसलं पाहिजे आणि गरम पण नाही.
सर्व साखर आपण यामध्ये छान मिक्स करून घेतली. आपलं हे मिश्रण लाडू बांधण्यासाठी तयार आहे. आता याचा थोडासा हातामध्ये जेवढा आपल्याला लाडू मोठा छोटा घ्यायचा आहे तेवढा भाग घ्यायचा आणि व्यवस्थित हातावरती हा असा छान मळून घ्यायचा. म्हणजे लाडू हा हलका होतो आणि याचा तूप रिलीज होतो आणि लाडू छान बांधला जातो. म्हणजे आपल्या अगदी 4 चमचे तुपामध्येही हे लाडू व्यवस्थित छान बांधले जातात. हवे तसे तुम्ही याचे छोटे मोठे, काही जण चपटे करतात, काही जण गोल लाडू बनवतात. पाहू शकता व्यवस्थित आपला हा लाडू तयार आहे. असेच आपण बाकीचे लाडू पण शिल्लक राहिलेल्या पिठाचे तयार करून घेऊया. यावरती तुम्हाला जर हवे असतील तर ड्रायफ्रूट्स पण तुम्ही लावू शकता. आपण सर्व लाडू तयार करून घेतले तर यावरती तुम्हाला हवे असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्स लावू शकता. मी आतमध्ये पण टाकलेले आहेत पण वरतून काही ड्रायफ्रूट्स लावलेली नाहीत. एक मी तुम्हाला तोडून दाखवते, पाहू शकता तुम्ही अगदी मस्त असे हे लाडू तयार होतात. या पद्धतीनं लाडू नक्की करून पहा. तसेच तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, तसेच रेसिपी शेअर करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.